आमच्या गावची जत्रा होती. म्हणजे जत्रा म्हणजे आमच्या इथं उरूस म्हणतात, तुमच्या इथे काय म्हणतात? मटनचा रस्सा करायचं ठरलं होतं आणि चिकन सुक्का करायचं ठरलं होतं. मग त्यासाठी कांदा चिरून वगैरे घेतला, कांदा परतून घेतला तेल टाकून. मग त्याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घातली आणि चांगलं परतून परतून घेतलं. चुलीवरच्या जेवणाची मज्जाच वेगळी असते. उरूस होता त्याच्यामुळे जास्त क्वांटिटी करायची होती आणि आमच्या घरात सगळ्यांचं असं म्हणणं होतं की बाबा चुलीवरचंच जेवण करायचं आहे म्हणून. सगळं सामान आणायला खूप उशीर झाला, मग खूप गडबड झाली. दोन तीन तासातच सगळं उरकायचं होतं. तीन वाजता सगळं सामान आणलं. मग तीन ते सहाच्या मध्ये आम्ही सगळं मसाला वगैरे वाटून पेस्ट वगैरे करून सगळं स्वयंपाक केला. कांदा पण भरपूर चिरायला लागला होता, फोडणीला वेगळा टाकायचा होता म्हणून फोडणीला वेगळा कांदा टाकला तेलामध्ये. खूप भूक लागली होती. आता म्हटलं चिकन मटन होईस तोपर्यंत मग आम्ही भेजा शिजवला, भेजा आणि पाव खाल्ला. त्याच्यानंतर परत कामाला लागलो. मग सगळं हे व्यवस्थित छान परतून परतून घेतलं, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर वगैरे खडे मसाले टाकून. आणि मग नंतर म्हटलं आता एवढा मोठा टोप हा खाली उतरवण्यापेक्षा मग मी सगळे मसाले काढून घेतले, कोणते कोणते टाकायचे होते ते. आणि मग गॅसवरती कढईमध्ये मस वाटलेलं वाटण आणि मसाले परतून घेतले. मग इकडं तोपर्यंत मटण वगैरे शिजून घेतलं होतं ह्यांनी आळणी पाणी करून. मग त्याच्यामध्ये तो मसाला ॲड केला आणि ते पण व्यवस्थित शिजवून घेतलं.
जसं प्रॉपर करायचं होतं तसं करायला वेळच नाही मिळाला, पण जसं जमलं गडबडीमध्ये तसं केलं. व्हिडिओ पण नीट शूट नाही करता आले, प्रत्येक क्लिप नाही घेता आले मला. फर्स्ट टाईमच आहे त्याच्यामुळे माझं थोडंसं चुकलं असेल तर सॉरी. व्यवस्थित कालवणाला तरी वगैरे आलेली आहे. मग इथं सासरे होते, चुलत सासरे, ते पण मदत करत होते. मग आम्ही चिकन पण सुकं बनवलं, पण ते बनवायला वेळच मिळाला नाही. मग सगळे जेवण पाहुणे वगैरे सगळे जेवून गेले. त्याच्यानंतर ते त्याचे काहीच क्लिप नाही काढता आले मला, कारण का खूप गडबड झाली. माझं बाळ पण लहान आहे त्याच्यामुळे मला वेळच नाही मिळाला. आणि नंतर रात्री सगळे पाहुणे वगैरे गेल्यानंतर गावामध्ये स्क्रीन लावली होती, संभाजी महाराजांचा चित्रपट दाखवला सर्वांना, त्याची क्लिप केली आहे मी ॲड. तसा असा होता माझा आजचा दिवस आणि हा होता माझा फर्स्ट फर्स्ट व्लॉग. कसा वाटला तुम्हाला सगळ्यांना नक्की कमेंट करून सांगा. आणि कारभारीण या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा.